नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा, सतरा, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम हलका पाऊस देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका, तर काही भागामध्ये अचानक जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. तर भुवनेश्वर, ढाका, कोलकाता, कोरबा या भागामध्ये तीव्र वादळ सक्रिय असून या वादळाचा परिणाम महाराष्ट्रात काही भागामध्ये पाहायला भेटत आहे. तर सोळा, सतरा आणि अठरा सप्टेंबर याही तारखेला महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी मध्यम, तर काही ठिकाणी हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या तारखेला अर्थात पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर तीव्र चक्रीवादळ हे कोरबा, रायपूर, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सोळा, सतरा, अठरा सप्टेंबर या तारखेला असून अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे कोकण किनारपट्टीच्या आणि आसपासच्या भागातही जोरदार पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील ओढूला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस या भागात राहील आणि भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, हैदराबाद, रामगुंडम हलका पाऊस राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. कोलकाता, धनबाद आणि कोरबा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातही ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज अचानक बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अलोणा, बेडशिंग, धामणे, कानकुंबी, गवाली, वालपुई, तिक्सा, बिचोलियम, तिक्सा, अलगोटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवी, काणकोण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर वास्को the Gama, Panaji, Mapusa, Parcem, अरसविंगळा, महापणकोडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव हलका पाऊस राहील. धामणे, रानोकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, कास्ट्रोल रॉक, रामणघागरा जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज कडेगाव, पोटेगाव, कणकवली, वायगणी, पुईपकासल, मालवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माकंज जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकरूळ, परवाळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. गिनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी, अष्टा हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा, चिकोडी, मालजाटी, निपाणी हलका पाऊस राहील. राधानगरी, बिद्री, गारगोटी, कडेगाव, आजरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा हलक्या पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकनगीला हलका पाऊस राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, सल्लगा, चिकोडी इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. इचलकरंजी, शिरोळ, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, अथनी, धागलपूर, बिलर, जत, कानामडी, सांगली, मालगाव, देसिंगलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, विटा इकडे हलका पाऊस राहील. मायणी, वडूज, औंध, पुसेवली, उमराज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव हलका पाऊस राहील. निंदाल, दहिवडीला हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे या भागात राहील. खंडाळा, लोणात, बोरशिरवळ इकडे हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोर जास्त राहील. मेढा, उडाले, कोयना, पटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिशिंगे, सरवाट, वसुटपोट, चाकदेवलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, माखंजण, हेडवी, मारगाव, तांबे, दहागाव, खेड आणि तसेच महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, पाचपांडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, महाड, वर्धनलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे शिवपूर, सासवड, जेजुरीलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लोणी काळभोर, पुणे, सुसगाव, पुनावळे, आळंदी, चाकण या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. कोटाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगर तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडेसेस मध्यम स्वरूपात राहील. लुसुंबे, बारामती इकडे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, शेतपल, अंगारकर, कमलाई मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, मंगळवेढा, कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, गेडे, चिंके, सांगोळे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये बडेगाव, दौंड, कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव मध्यम हलका राहील. जामखेड, काडाष्टीलाई हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, टाकळी लोकेश्वर, आले आणि आळकुटी हलका पाऊस या भागात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका, बगूर, पातळी, अमरापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबान इकडे हलका पाऊस राहील. संगमनेर, अश्वी, वरवंडीलाई हलक्या पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागात राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, निमगाव, सिन्नर, मंजूरलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, पेंजारी, शिरोळ, खोपोली, कसमातले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुसर, पेठ, नरेला जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, आंबेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भिवंडी, कल्याणमुली, ठाणे, निंजाले, ओंबडी, मीरा भाईंदर, वरळी, कोडवाडा, मुंबई इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, मान्नूर, गोडमाल, कासक रोड, वाणेगाव हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे वाडा, परळी, इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शहापूर, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मत कोटाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंडगवडवरे, जवाहर, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चरसूल, शेवगा, करपडा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे डुबरे, निमगाव, सिन्नर, लासलगाव, पाटोदा, ओझर, निफाड बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे, चांदवडले हलका पाऊस राहील. मनमाड तसेच कुसुमाडी, बारम, तालवड, नांदगाव इकडे हलका पाऊस राहील. देवळा, सौदाणे इकडे हलका राहील. मालेगाव, मालगाव इकडे हलका पाऊस राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, साक्री, बॅड, पिंपळनेर हलक्या पावसाचा अंदाज आहे. चोरवड, अंमली, कोकसाने, नवापूरला मध्यम स्वरूपात राहील. पानेगाव, टिटाणे, दिवी, दुसाने, रनाला, करपाली, शहादा मध्यम हलका पाऊस राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि तलोडा, शहादा, चिचोड, केटिया, असोल, मालगाव, बुडकी, वाडविकी, भालाने इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये देवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे उत्तर भागात चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरला मध्यम स्वरूपात येईल. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पाचोरा, पौड, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, अंबला, कन्नड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, मामदापूर, बारामलाई हलका पाऊस राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावला हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबेजगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरलाही हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर आणि हंसाबाद, दाभाडी हलका राहील. सिल्लोड, भोकरदन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकमला हलका, माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठलाही हलका राहील. धारुके, जलम, चौसाळा हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट, भूम, पातुरखडा मध्यम हलका राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, नदुर्ग, ओटी, मोष्टी, अलूर इकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे उमरगा, घोटाला, बेलुरा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसेच भाटंजी, किल्लारी, खिनतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रांतपाल हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडवळ, जळकोट, रावणकोला, उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा, बनसवाडा हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमला हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, वसमत, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, कोंडलवाडी, धर्माबादला हलका पाऊस राहील. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, शिवानी, जेवली हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीठ, कर्जना, खेडा हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा हलका पाऊस राहील. मोटला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जामोद, पलसी आणि हिरवाखेड, टेलरा, अंधुर्णा, पात्रा हलक्या सरींचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शी, अमरावती, बडनेरा, मोजारी, तळेगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याकडे राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे आणि पुलगाव, पलगाव, बाबुलगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडखेड, दारव्हा, जामोडा, रुईजवई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. महागाव, मावले हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला तर वाडकी, पुणे, देवळी, कोल्हापूर, वर्धा, आर्वी, वडोणा, लाडगड हलका पाऊस राहील. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे तळेगाव, आष्टी, कर्जना, कोडाली, काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.